हा video मी plan करून केलेला नाही. आज अचानक मी comments वाचत होते आणि थोडा वेळ थांबले, कारण काही शब्द फक्त वाचण्यासाठी नसतात, ते जाणवण्यासाठी असतात. आज मला असं वाटलं, हे comments माझ्यापुरते ठेवणं योग्य नाही, म्हणून आजचा हा video तुमच्याबद्दल आहे. जेव्हा मी हा चॅनल सुरू केला तेव्हा मी खूप क्लिअर नव्हते. फक्त एक गोष्ट माहीत होती, मला ऑनेस्ट राहायचं आहे. पण तरीही मनात प्रश्न होते, लोकांना आवडेल का, कोणी थांबून पाहेल का? आणि मग तुमचे comments आले. सिम्पल शब्द, पण खूप खोल अर्थ असलेले. आणि त्या क्षणी मला जाणवलं, मी जशी आहे तेवढंच पुरेसं आहे. आपण खूप वेळा स्वतःला बदलायचा प्रयत्न करतो लोकांना आवडण्यासाठी. आवाज बदलतो, स्टाईल बदलतो, स्वतःला फिट करतो. पण तुमच्या कॉमेंट्सने मला हे शिकवलं, खरं राहणं पुरेसं असतं. हा चॅनल मी ग्रोथसाठी सुरू केला आहे, पण त्यापेक्षा जास्त स्वतःशी ऑनेस्ट राहण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही कॉमेंट करता तेव्हा मला असं वाटतं, मी एकटी नाही आहे. माझ्या मनातले विचार कुणाच्या तरी मनाशी कनेक्ट होत आहेत. आजचा हा video एक thank you आहे, फक्त कॉमेंटसाठी नाही, तर वेळ काढून video पाहण्यासाठी, थांबून ऐकण्यासाठी. कधीकधी आपल्याला वाटतं आपण काही खास करत नाही आहे, पण एखाद्याच्या दिवसात थोडी शांतता आणणंही खूप मोठी गोष्ट असते. जर तुम्ही हा video पाहत असाल आणि कधी कोणाच्या व्हिडिओवर कॉमेंट करायचा विचार करत असाल, तर एक छोटासा कॉमेंटसुद्धा कोणाच्या तरी प्रवासात खूप फरक पाडू शकतो.